आज लोणेरे येथे कोटे साहेबांनी एक आमचे मित्र त्यांनी फोन केला आणि काही वेळातच त्यांनी सांगितलं की तुम्हाला मुंबईला यायची गरज नाही, मीच तिकडून नंदुरबारकडनं लोणेरला येतो आहे. साहेब, असा निरोप मिळाल्यानंतर यांनी सगळ्यांनी फोन केले. आम्ही जेवढे शेतकरी अटकलेले आहोत त्याच्यामधल्या काही शेतकऱ्यांनी त्यांनी चेक दिले आणि काहींना चेक नाही दिले. जे चेकवाले आहेत त्यांनी फाटाफुटी करून ते चेकवाले घरी बसून दिले. आणि आम्ही जेव्हा अनिल बापू आणि आम्ही आता 4 दिवसापूर्वी त्याच्याकडे गेलो की अरे आमचे यमन पैसे दे, तुमच्याने जे होईल ते करा, असे सगळे उत्तरं दिले. नोव्हेंबर महिन्यापासून आमचे मालं विकलेले आहेत साहेब. उधारीने त्या तेजीच्या भावामध्ये 5 आणि 6 हजार रुपये क्विंटलने ज्या वेळात मालं जात होते त्या वेळात ते मालं तिथे विकलेले आहेत त्या <clears throat> Rameshwar कृषी मार्केटमध्ये. खंडू काका हा त्याचा मुख्य चालक आहे आणि मोठा व्यापारी पण आहे आणि त्याच्या स्वतःच्याच बऱ्याच प्रोड्युसर कंपन्या आहेत आणि स्वतः पूर्ण घरादारासह त्याच्याकडे लायसन आहेत. सगळे माल तो जवळजवळ 25% माल तोच खरेदी करतो आणि ते जे प्रायव्हेट मार्केट आहे तोच चालवतो साहेब. हे असं षडयंत्र दिसून आलं. साधी एक चिठोरी द्यायची, सगळेच काही शेतकरी माल विकायला जात नाही, कोणाचा मुलगा जातो तर कोणाचा ड्रायव्हर जातो, त्या चिठ्ठीवर काही करता येत नाही. म्हणून आम्ही DDRचा किंवा ARचा सल्ला घेतला. त्यांनी सांगितलं की तुम्ही हे काही दिसत नाही, या चिठ्ठीवर तुम्ही काय लढणार आहेत उद्या. मग आम्ही त्यांच्याकडे गेलो साहेब. त्यांच्याकडे गेल्यानंतर 4 महिने त्या माणसाने आम्हाला गोल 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 उत्तरं देऊन आणि फिरून द्यायचं. आणि काल परवा तर वेगळाच प्रकार केला. बापून आम्ही गेलो, आंदोलन करायचं बुवा, आता काहीतरी नाहीच देत तर करायचं तरी काय. मग तिथे पणन संचालकची मंडळी आली होती, आम्ही त्यांना घेराव घातला, आमच्याशी बोला. ते 2 तास त्यांच्याशी त्यांचे व्हेरिफिकेशन होतं ते चाललं. मग आम्ही एक चिठ्ठी पाठवली, ते मॅडम आणि ते बाहेर आले. त्यांनी सांगितलं की काही हरकत नाही. तेवढ्यात आमचं इथलं आटोपलं की आम्ही तुमच्याशी बोलतो. तो हेमन म्हणून व्यापारी होता साहेब, त्याला विचारलं अरे आमचे पैसे दे, नाही द्यायचे काय करायचं. उद्रेक झाला, थोडंसं लोटालोटी झाली. अनिल बापूंनी आणि आम्ही सौजन्य करून बाहेर लोक याला काही बरं वाईट झालं तर पैसे तर जातीलच जातील, पण आपण परत आरोपी होऊन जाऊ. खोलीत घालण्याचा प्रयत्न केला. तिथे थोडीशी आरेरेव झाली, थोडंसं <clears throat> त्यांनी त्या फुटेजच्या आधाराने आमच्यावर 8 लोकांवर, अनिल बापूवर, माझ्यावर, याची पत्नी मेली आहे, हा तिथे नव्हता तरी याचं नाव टाकलंय, त्या मुलाला आईवरून शिव्या दिल्या, त्याचंही नाव त्याने टाकलेलं आहे. असे 7-8 लोक आम्ही आरोपी आम्हाला त्याने केलेलं आहे. आता हे पैसे घ्यावे की या आरोपामधून बाहेर जावं, म्हणजे अशी दुविधा परिस्थिती त्याने तयार केली. आणि खंडू काका हे असं व्यक्तिमत्व आहे, फक्त गोड बोलणे, त्याच्यातनं कृतीमधून काहीच बाहेर निघत नाही साहेब. आम्ही गेल्या 6 महिन्यापासून त्यांना रोज जायचं, विनंती करायचं. मला 55 किलोमीटरवरून तिथे जावं लागतं. सकाळी 9 वाजेला जमायचं असलं तर आम्हाला 8 वाजेला निघावं लागतं.
दिवसभर उपाशी तापाशी राहायचं आणि तो मग आरामशीर दुपारची झोप झोपून येतो, 3 वाजेपर्यंत आम्हाला भेटतो आणि मग त्याच्याशी ती मुलाखत करायची आणि रोज तेच उत्तरं द्यायचे आणि घरी जायचो. पण त्या DDR मॅडमने ते काल परवा दिले, फक्त विक्रीच्या पावत्या दिल्या, नाही तर त्याने ते आमच्या ज्या पावत्या होत्या त्या पण जमा करून घेतल्या आणि तुम्हाला RTGS मारून देतो असे पेडचे शिक्के मारून दिले. म्हणजे हा ठरून कट होता की काय होतं हे लक्षात आलं नाही. मध्येच त्या व्यापाऱ्याने आत्महत्या केली. त्या आत्महत्याशी या कुठल्याही शेतकऱ्याचा काही संबंध येत नाही. रात्री पहाटे ट्रॅक्टर तिथे भरायचे आणि तिथे जाऊन फाळकं पाडायचं, निलाव करायचा. ते जे शेतकऱ्याचे गुंतलेले पैसे आहेत, जे मार्केट आहे ते मार्केट फी जमा करतात, त्यांनी शेतकऱ्याचा पैसा रोख द्यावा हे रोज पुकारलं जातं. आताही निलाव चालू असला की ते पुकारतात, 24 तासाच्या आत पैसा घ्या नाही तर आम्ही जबाबदार नाही, आमच्या समोर पुकारतात. तरी काही नाही, हा भोळा बाबडा शेतकरी खुशाल भरोसा ठेवून आता हे अनिल बापू आहेत यांचे 29,75,000 रुपये आहे, मयूर देशमुख आहे त्याचे 22 लाख रुपये आहेत, माझे 8,35,000 रुपये आहेत, याचे 5 लाख, म्हणजे आम्ही एक 10-20 लोक एक कोटच्या आसपास जातो साहेब. असे 210 लोक आहेत. त्याच्यामध्ये आम्ही थोडं मागे आंदोलन केलं, त्या आंदोलनामध्ये त्याने दमबाजी करून काही लोकांना चेक दिले, आमच्यामध्ये फाटाफुटी केली, आंदोलनमध्ये थोडंसं शिथिल झालं. पण आता पेरणी आलेली आहे, कोणाच्या दवाखान्याच्या अडचणी तर कोणाच्या पोरांच्या ॲडमिशनच्या अडचणी, मग आपलं ज्याचं घेणं आहे त्याच्या दारात जाईल, कोणाकडे जाईल, त्याच्याकडे गेलो तर त्याने काल परवा असा प्रकार सुरू केला. मग ते आता दिलं आहे तर मग आम्ही बाय प्रोसेसने आता कोणाकोणाकडे हा न्याय मागायला जावं. तर आम्ही आज साहेब तुम्हाला विनंती करून सांगतो की आमच्या कष्टकऱ्यांचे पैसे काढून देण्यामध्ये आपलं युती शासन आम्हाला 100% मदत करेल असा विश्वास आम्ही हे करतो आणि तुम्हाला विनंती करतो साहेब, याच्यात थोडंसं लक्ष घाला, त्या SPला पण फोन करा की हा जो खोटा गुन्हा दाखल झालेला आहे, ज्याचं घेणं आहे त्याच्यावर वरून गुन्हा दाखल करायचा म्हणजे षडयंत्र आहे की यांचे 30 लाख माझे आहेत, मयूरचं आहे त्याचं नाव घातलेलं आहे याचं, म्हणजे हे लोक घरी बसून दिले की हे सर्वसामान्य जे थोडे थोडे पैसेवाले आहेत हे किती लढतील किती पुरतील असं त्या खंडू काकाचं डोकं आहे. अशा पद्धतीने सगळं कटकारस्थान केलेलं आहे साहेब. तर या सगळ्या गोष्टींची तुम्ही दखल घ्यावी आणि ह्या गोष्टीवर न्याय मिळवून द्यावा. आमचे पैसे लवकरात लवकर कसे मिळतील, मग आम्ही कोणत्या मार्गाने जायचं, DDRकडे जायचं का ARकडे जायचं का पणन मंत्र्याकडे जायचं का कृषी मंत्र्याकडे जायचं, हे पण आता आपण जर तुमच्या भाषणामधून थोडंसं आलं तर ते पण होईल. आणि तुम्ही म्हटलं आम्ही ते मंत्रालयात येऊ त्यावेळात पण आम्हाला मदत करा. हे पैसे ते तर म्हणतात काय तुमच्याने जे होईल ते करा, पैसा मिळणार नाही. आता तुम्ही तुमच्या मार्गाने चालले, पैसे मिळणार आहेत का? असं कालच आमचे 2 मित्र गेले, आता जा तुम्हाला चांगला तुम्हाला मार्ग शोधलाय तो शोधा आणि घ्या तुमचे पैसे.
अशा पद्धतीने आम्ही हातबल झालो आहे साहेब. आम्हाला कुठेतरी आता धीर द्यायचा असेल तर तुमच्यासारख्या वजनदार मंत्र्याने जर लक्ष घातलं तर 100% आमचे पैसे मिळू शकतात. आमचे कष्टाचे पैसे आहेत. कुठल्याही परिस्थितीत लवकरात लवकर ते पैसे जर मिळाले तर आमचा आता शेतीचा सीझन आलेला आहे. 7 जूनपासून लोक मके पेरायला सुरुवात करतात साहेब. 2 किलो 3 किलो मकी बियाणं घ्यायचं तर 2000 2100-2200 रुपयाला घ्यावं लागतं. युरियाचे याचे सुकलाचे गोण घ्यायचे तर 2-2,500 म्हणजे 1700-1800 रुपये लागतात. सर्व कामाला पैसे.